मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे अक्षय हा रमा, आई आणि आजीला हाक मारत बाहेर येतो. तर इकडे तो हॉलमध्ये आल्यानंतर इकडे बोलतो की हॉलमध्ये तिथे कोण बसलंय, चल बघूयात अक्षय. तर अक्षय हा ती हॉलमध्ये बघायला जातो तर तिथे रेवा ही बसलेली असते. तर रेवा ही चाकू खाली आदळत मोठ्याने हसू लागते. तर ते बघून अक्षयला मोठा धक्का बसतो. तर रेवा बोलते की अक्षय, तू माझ्या आयुष्यात अथर्वला आणून चांगलं नाही केलं म्हणून मी सगळ्यांना मारून टाकलं. तर ते ऐकून लगेच अक्षय हा तोंडाला हात लावतो. तर तेवढ्यात अक्षयचं झोप उडते. तर अक्षयला हा एहसास होतो की हे स्वप्न होतं की खरं होतं. तर लगेच अक्षय हा जोरात रमाला आवाज देतो. तर तिथे रमा येते आणि बोलते, काय झालं तुम्हाला? रमा बोलते की काय झालं तुम्हाला? तर अक्षय सांगतो की अगं मला स्वप्न पडलं होतं, त्या स्वप्नामध्ये रेवा आपल्या आयुष्यात आली आणि सगळ्यांचा खेळ तमाम केला तिने. तर ते ऐकून लगेच रमा पाणी देते प्यायला आणि बोलते की अहो काय बोलताय तुम्ही, घ्या हे पाणी प्या. लगेच अक्षय बोलतो की मला असं स्वप्न कधी पडलं नव्हतं, मला तर वाटते हा एखादा संकेत आहे का? तर लगेच रमा बोलते की नाही, हा कशाचा संकेत नाही आहे, तुम्ही आता झोपून घ्या. तर रमाचे बोलणे ऐकून रमा अक्षयला झोपी लावते. तर इकडे दुसऱ्या दिवशी आनंद आणि जान्हवी हे बाहेर येतात. तर आनंद बोलतो की काहीतरी चाललंय, मला तर हे काहीतरी वेगळंच वाटतंय, कारण अक्षय अक्षयचा हा जिगरी दोस्त अथर्व कोण आहे आणि अक्षयने मला कधी सांगितलं पण नाही. तर लगेच जान्हवी बोलती हो ना, हे अचानकच हा अथर्व कुठून आला काय माहिती. लगेच तिकडून रमाकांत हा बागेतून येतो. तर लगेच जान्हवी बोलते की आ बेबी बघ ना, का काकाने किती मस्त बाग सजवलाय, ते फूल किती मस्त आहे. तर तिथे रमाकांत येतो आणि गुड मॉर्निंग बोलून तिथून निघून जातो. तर इकडे जान्हवी ही आनंदला बोलते की चल ना तू आपल्यासोबत रमाकांतच्या मागं जाऊ. तर लगेच अक्षय आनंद बोलतो की काय बोलते तू, असं काही नाही आहे, मी नाही आहे. तर लगेच आन जान्हवी ही बोलते तू नाही ऐकणार का माझं? तर लगेच आनंद बोलतो की जानू तू रोज असंच करते म्हणून मी पिघळतो. तर ते बोलून दोघंही रमाकांतच्या मागे जातात. तर इकडे अथर अथर्व आणि आजी हे दोघं हॉलमध्ये बसलेले असतात. तर अथर्व बोलतो की आणि बोलतो की हे बघ आजी, एक सून असते आणि एक सासू असते. तिकडून सून जोरात आरडत असते तर इकडून सासू पळत येते. तर इकडे सून सासूला बोलते की सासूबाई मी काय करू, माझ्या हाताला लागलं आहे. तर लगेच सासूला कळतं की ही रील्स बघत भाजी चिरत असते. तर अक्षय बोलतो की इकडे मग असं झाल्यानंतर लगेच सासू बोलते की तू आधी सोशल मीडियावर स्टेटस टाक आणि कॅप्शनमध्ये टाक फिलिंग्स ऑफ कापनले. तर लगेच इकडे आजी मोठ्या मोठ्याने हसू लागते आणि बोलते, खरंय अथर्व तुझं. इकडे तेवढ्यात शशिकांत तिथे येतो आणि शशिकांत बोलतो की हा कोण? तर लगेच अथर्व उठून शशिकांतच्या हातात हात देतो आणि बोलतो की हाय काका, मी ओळखलं का तुम्हाला? मी तुम्हाला खूप ओळखतो, तुमच्या खूप ऐकलं आहे. तर लगेच शशिकांत बोलतो की नाईस टू मीट you, मला पण वाटतंय तू चांगलंच ऐकलं असतील. तर लगेच अथर्व बोलतो की हो काका नक्कीच. तर लगेच शशिकांत बोलतो की चल चल आई, उशीर होतोय. तर तेवढ्यात आई आजीला तिथे उठायचा प्रयत्न करतात, तर लगेच तिच्या पायात दुखू लागतं, ती खाली बसते. इकडे अथर्व बोलतो की आई काय झालं तुम्हाला? तर लगेच आई आजी बोलते की काय नाही रे, ह्या वयात मला असं होतच असतं. तर लगेच अथर्व बोलतो की माझ्याकडे एक आयडिया आहे, तुम्ही पाय वरती ठेवा, मी त्या पायाला बघतो. तर लगेच आई आजी टेबलवर त्यांचा पाय ठेवतो. आई आजी बोलते की अरे अथर्व, हे चांगलं नाही दिसत रे. तर लगेच इकडे शशिकांत मनात बोलतो की हा थोडा जास्तच पाणी लावायचा प्रयत्न करतोय, बकराचा हा मित्र श वागत तर नाही निघणार ना. तर लगेच इकडे आई आजी बोलते की अरे पण तू नको सोडू, मला उशीर पण होतोय. तर अथर्व बोलतो की जसा तुमचा अक्षय मुलगा आहे तसाच मी पण तुमचा नातू आहे. लगेच अथर्व शशिकांतला बोलतो की काका तुम्हाला आता असं वाटत असेल की हा थोडा जास्तच पाणी लावतोय ना. तर लगेच इकडे शशिकांत बोलतो की हो, अरे हो म्हणजे नाही, ते आता अचानक एवढं कोणी लगेच मिसळत नाही ना, पण तू तसं केलं आहे. तर लगेच आयाजी बोलते की हो ना, अक्षय सोडून माझे पाय कोणी एवढे चेपलेच नव्हते. तर लगेच आयाजी बोलते की शशिकांत तू पण चेपले नव्हते. लगेच इकडे अथर्व शशिकांतकडे येतो आणि बोलतो की आल्यापासून आपण काही बोललो नाही ना, आपली भेट पण नाही झाली. तर लगेच शशिकांत बोलतो की हो ना, आता तू अक्षयचा मित्र आहे तर मी तुला कसं काय बोलन काही. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की अहो पण आता मला तुमचं एक एक सांगू का, माझ्या लाईफचं एक लॉजिक आहे, जर ती माझ्या लाईफमध्ये आपलं जग तसं चाललं आहे म्हणून तसंच मी राहतो, पण ती घडी एक बिघडली तर मग तिचा काही यूज नसतो आणि ते आवडत पण नाही. तर लगेच इकडे शशिकांत मनात बोलतो की हो ते तर आहेच, म्हणूनच आत्ता हा खरा बोलला आहे माझ्या मते. तर लगेच इकडे शशिकांत बोलतो की हो गुड, व्हेरी गुड, मस्त बोलला. तर लगेच इकडे अथर्व हा मनात बोलतो की माहिती आहे तुम्ही पण माझ्याच इकडे सुविचाराचे आहे म्हणून मी पण तसंच विचार करेन. तर इकडे रमाकांत हा बागेत एकटा झाडाखाली बसलेला असतो. मागून आनंद आणि जान्हवी झाडाच्या मागे लपून सगळं बघत असतात. तर लगेच आनंद जान्हवीला बोलतो की जानू तू बघितले ना, मी तुला बोललो होतो की काके ह्या झाडाच्या खाली बसणार कुठेतरी. तर लगेच जान्हवी बोलते की मग तू झाडाच्या खाली का बसला, त्याला घर नाही आहे का? तर लगेच आनंद बोलतो की अरे घरात शांतता नसन म्हणून तो इथे बागाच्या खाली बसला असन, तू आता चल इथून. तर लगेच जानू बोल जान्हवी बोलते की थांब दर्शिक बघूयात. ते बोलताच इकडे रमाकांतला फोन येतो. तर जान्हवी मोठ्याने बोलत असते त्याला, थांब रे दर्शिक, आता फोन आलाय, फोन बघूयात काय चाललंय. ते फोनवर रमाकांत हा बोलत असतो की हॅलो, हां मी इथंच आहे, हो मी इथंच बसलेलो आहे. तेवढंच बोलतात रमाकांतची नजर ही आनंद आणि जान्हवीकडे येते. तर इकडे आनंद बोलतो की अरे याचा फोन आला आहे तर पण आवाज नाही येते. तर लगेच जान्हवी बोलते की अरे ते इथं कोणाला तरी भेटायला बोलावतायत, मला तर वाटतं इथे आता अभिची नवीन आई तर नाही ना येणार. तर लगेच इकडे तोंडाला हात लावून आनंद बोलतो की काही काय बोलते तू, चल आपण इथे त्यांना डिस्टर्ब करतोय, चल लवकर. ना बघून रमिक रमाकांत हा फोनवर बोलतो की ओके ओके काही प्रॉब्लेम नाही आहे, हो ओके ओके. ते रमाकांत हा लगेच मेसेज टाकतो की आत्ता येऊ नकोस. तर इकडे लगेच जानू आनंद बोलतो की अरे मी तुला सांगितलं होतं ना यांनी कोणालाच बोलवलेलं नाही आहे भेटायला, तू काही पण बोलते आणि या जानू मला इथे बोर होतंय म्हणून तू इथून चल लगेच. लगेच इकडे आनंद हा निघून जातो. तर इकडे जान्हवी बोलते की तूही बोर आहे आणि तुम्ही पण बोर आहात खूप. तर इकडे लगेच अथर्व हा बोलतो की काय आजी मग काय म्हणतात. तर लगेच आजी बोलते की अथर्व तू किती वयाचा आहे. तर लगेच अथर्व बोलतो की मी अक्षयच्याच वयाचा आहे. तर लगेच इकडे आजी बोलते की पण तू खूप मॅच्युअर आहे. तर अथर्व बोलतो की हो परिस्थितीमुळे माणूस बदलतं ना म्हणूनच. तर लगेच इकडे शशिकांत बोलतो की लगेच शशिकांत बोलतो की पण अथर्व तू नीट सांग ना तुला काय आवडतं. तर लगेच अथर्व बोलतो की याची त्याची एक वेगळीच डेफिनेशन असते लाईफची, तशी माझी आहे. इथं मला जर काही बिघडलेलं ते झालं तर मला ते बिलकुल आवडत नाही. तर लगेच शशिकांत बोलतो की म्हणजे. तर अथर्व सांगतो की आधीच्या काळात इकडे पुरुष नुसते पैसे कमवत असतात, ते फक्त स्वतःला पैसे कमवायचे आणि घर चालवायचे आणि स्त्रिया फक्त हे घर चालवायचे. पण आता इथे सगळं बदलले, आता इकडे सगळे स्त्रिया आणि पुरुष एकत्र काम करतात म्हणून सगळं मिसमॅच झालेलं आहे. तर तिथे लगेच तिकडे ते ऐकून तिथे अक्षय येतो. तर अक्षय लगेच बोलतो की अथर्व हे तू बोलतोय का? अथर्व घाबरून बोलतो की अरे नाही, जे तसा विचार करतात ना मी त्यांना तसे सांगत होतो. ते ऐकून आई आजी आणि र शशिकांतला मोठा धक्का बसतो. तर लगेच अथर्व बोलतो की तुला मी माहिती आहे मी चांगला आहे तसा, तू मला ओळखतो पण. तर लगेच इकडे अथ अक्षय बोलतो की हो मला माहिती आहे. अथर्व बोलतो की काका मला जे स्त्रियांचा अपमान करतात त्यांची रिस्पेक्ट नाही करत मी, त्यां मला ते बिलकुल आवडत नाही. तर लगेच मोठ्याने शशिकांत बोलतो की हो मला पण नाही आवडत. तर लगेच इकडे अक्षयला ते बोलून हसू येतं. तर इकडे अथर्व बोलतो की काय आपले दोघांचे विचार किती जुळता इकडे. तर लगेच अक्षय बोलतो की हा ना मला पण काय माहिती नाही की हे पुरुष आणि स्त्रियांमध्ये फरक का करतात, स्त्रिया पण एक माणूसच आहे, तो त्यांना पण काहीतरी त्यांच्या पायावर उभा राहण्याची संधी भेटायला हवी. इकडे आई आजी बोलते की जाऊ दे तुमच्या गप्पा आता रंगलाय तर तुम्ही गप्पा मारा, तर आम्ही निघतो, आम्हाला उशीर होतोय. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की आई आजी थांब मला हात दे. तर लगेच इकडे आई आजी उठते आणि बोलते की thank you. तर अक्षय बोलतो की काय झालं होतं तुला? तर लगेच आई आजी बोलते की अरे थोडी पायाला सूज आली होती पण तुझ्या मित्रांनी एकदम मस्त मसाज करून दिली आहे, मस्त आहे तुझा मित्र. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की हो ते तर आहे, तू तर मा तुम्ही तर मला आता तुमच्या नातूसारखा सम समजा. तर लगेच इकडे आजी आई आजी बोलते की आता आम्ही ऑफिसला निघतोय, तर माझी अशी इच्छा होती की अक्षय तू पण लवकर ऑफिस जॉईन करावं. तर लगेच तिकडून अक्ष.
रेवा येते. तर रेवाला रेवाला अथर्वला बघून खूप मोठा धक्का बसतो. इकडे अथर्व बोलतो की आयाजी मी याच्यावर विचार नाही केलेला आहे, जेव्हा नीट विचार करेन तेव्हा मी जॉईन करेन परत. तिकडे रेवा ही खाली येते आणि आयाजीला बोलते की आयाजी चला मी पण येते तुमच्यासोबत. तर आयाजी बोलते की अरे तू आज एवढ्या लवकर कसं काय आली नाही, तर अशा टायमिंगला तुझे तर धावपळच चालू असते. तर लगेच इकडे रेवा बोलते की अहो आजी आज आजपासून मी आता एकदम लवकर आवरणार आहे. तर ते ऐकून लगेच अथर्व बोलतो की गुड, व्हेरी गुड. व बोलतो की बट रेवा तू काय काम करते? तर लगेच अक्षय बोलतो की ती तिथे फ्लोअर मॅनेजर आहे. तर ते ऐकून हसून अथर्व बोलतो की गुड. तर लगेच तिथून रेवा निघून जाते. तर अक्ष अथर्व हा तिला बाय करतो, पण रिप्लायमध्ये रमा रेवा ही काहीच बोलत नाही. तर इकडे अथर्व बोलतो की जाऊ द्या, तिला माझ्याशी बोलायचं नसेल. तिथून पण ते ऐकून आयाजी बोलते की चल आम्ही आता निघतो, चल बाय. तर तिथून शशिकांत आणि आयाजी निघून जात. लगेच इकडे आयाजी रेवा रेवा करत बाहेर येते आणि बोलते की रेवा काय चाललंय तुझं हे, तिकडे अथर्वानी तुला बाय केलं तरी तू रिप्लाय दिला नाही. तर लगेच रेवा बोलते की आयाजी मी ते ऐकलं नाही. तर लगेच आयाजी बोलते की अगं त्यांनी दोनदा बाय केलं तरी तुला ऐकू आलं नाही का? तर लगेच इकडे शशिकांत बोलतो की मला तुझं हे वागणं बिलकुल नाही आवडलेलं. तर इकडे बोल रेवा बोलते की पण मी हे मनापासून नाही, माझ्या मनाने नाही केलेलं, मला खरंच ऐकू नाही आलं. तर लगेच इकडे आयाजी बोलते की अगं तू घरच्यांशी नीट नाही वागत, पाहुण्यांशी तरी नीट वाग. तर लगेच इकडे शशिकांत बोलतो की तू हे होऊन पण करू नको आणि ठरवून तर बिलकुलच करू नको. लगेच इकडे रेवा सॉरी बोलते आणि आयाजी बोलते की तुला शेवटचं सांगते, मला हे वागणं बिलकुल आवडत नाही आणि तू पण असं फॉलो नाही करणार. तर लगेच ते बोलून आयाजी आणि रेवा आणि शशिकांत तिथून निघून जातात. लगेच इकडे शशिकांत मनात बोलतो की मी ह्या अथर्वाच्या मागचा चेहरा बघितलाय, हा माझ्या बछड्याला नक्की वाघ बनवणार. अक्षय अथर्वला बोलतो की अरे अथर्व आता तुला सांगू का, हे तू करतोय ना काहीतरी ते लवकर कर, याच्यात टाईम नको घालू. जर ती एकदा रेवा अलर्ट झाली तर ती लगेच तिच्या तुझ्या अगेन्स्ट अगेन्स्ट पण तिकडे प्लॅन तयार करेन. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की मी तिचा प्लॅन एकही सक्सेस नाही होऊन देणार, मी तर मात्र तिला घोळक्यात सगळे प्रश्न विचारणार आहे, म्हणजे तिला सगळं खरं बोलावं लागेल. पण अक्षय मला एक समजलं नाही, ती एवढे कांड केलेले आहे तिने, तरी तुम्ही तिला एवढं नोकरी दिली, घर राहायला दिलं, सुखसुविधा एवढ्या दिल्या, तरी ती तुमच्या अगेन्स्ट जाते, तुमच्या आयुष्यामध्ये येते, तरी तुम्ही तिला राहू कसं देतात, म्हणजे मला हे आश्चर्य वाटतं. तिकडे अक्षय बोलतो की अरे माहीत नाही, पण इथे तिने काही लोकांच्या म्हणजे माझ्या फॅमिलीच्या काही लोकांच्या डोक्यावर काय जादू केली आहे ते मला पण माहिती नाही आहे. इथे अथर्व बोलतो की अरे आता तू माझा ऐक, आपण एक प्लॅन बनवूयात. तुला जशी खूप जा दारू चढते तशीच तिला पण खूप दारू चढायची, म्हणजे माणूस खरं बोलतो दारू पिल्यानंतर. तर लगेच इकडे अक्षय बोलतो की दारू पाजू, पण जर तिना तिलाही समजलं की तू दारू पाजतोय तर ती नक्की अलर्ट होणार आणि किती पाजते, तिला किती चढते आणि ती काय बोलते ती सगळं याच्याकडे लक्ष ठेवणार. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की अरे हा, ह्या छोट्या शरीरात एवढा मोठा मेंदू भरला आहे, मी विसरलं होतं, पण तू हे काम माझ्यावर सोपव, मी बरोबर करतो. मी तिला अशा घोळक्यात प्रश्न विचारतो की तिला खरंच सांगावं लागेल. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की पण ह्या सगळ्यात मला तुझी इथे मदत लागेल. तर लगेच इकडे अक्षय बोलतो की मी कायम तयारच आहे. तर इकडे अथर्व हा रेवाला एका रूममध्ये पकडतो आणि खुर्चीवर बसवतो आणि तिला बोलतो की जर कोणी बोललं की हे कोणी लिहिलं तर तू हे काय सांगशील? तर लगेच अथर्व बोल अक्ष रेवा बोलते की मी सांगन की तू लिहिलं आहे. तर लगेच कटर घेऊन अथर्व बोलतो की तू सांग, मग मी तुला दाखवतो तुझी कशी मी प्लॅनिंग करतो, मग तू हे फक्त बघच. इकडे अथर्व आणि अक्षय हे अभिच्या खोलीमध्ये येतात आणि बोलतात की अक्षय बोलतो की अभि, तू माझा एकदम सख्खा आणि जवळचा भाऊ आहे, पण तू माझ्यापासून एवढा लांब का गेलाय? आणि रडतच अक्षय हा त्याला बोलतो की तू माझ्यापासून एवढा लांब गेलाय, पण का हे रेवामुळे गेलाय का तू? तर इकडे लगेच रमा ही अथर्वला बोलते की अथर्व, तू मला खरं कारण सांग, तू इथे का आलाय? तर लगेच अथर्व सांगतो की मी तुझं घर बरबाद करायला आलाय. ते ऐकून आता रेवा रेमाला खूप मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो, का खरंच अथर्व हा रमाला खरंच सांगून रमाला हे अथर्व हा खरा आहे की चुका, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.